Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सलगरेत घरकुल प्लस योजनेच्या लाभार्थ्यांची बैठक संपन्न. एकूण 138 घरकुलांची मंजुरी, वेळेत काम पूर्ण करण्याचे माजी सरपंचांचे आवाहन. सलगरे ग्रामपंचायती अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना घरकुल प्लस अंतर्गत मंजूर लाभार्थ्यांची बैठक नुकतीच ग्रामपंचायत कार्यालयात संपन्न झाली. या बैठकीला लाभार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदवला. यावेळी माजी सरपंच तानाजी पाटील यांनी लाभार्थ्यांना मार्गदर्शन करत बांधकाम वेळेत पूर्ण करण्याचं आवाहन केलं. सलगरे ग्रामपंचायतीमार्फत एकूण 138 घरकुलांची मंजुरी मिळाली असून यामध्ये गावातील गरजू व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कुटुंबांचा समावेश आहे. ही घरे वेळेत बांधून पूर्ण झाल्यास हप्त्याच्या स्वरूपात येणारी सरकारी मदत वेळेत खात्यावर जमा होते, असे यावेळी स्पष्ट करण्यात आले. बैठकीत माजी सरपंच तानाजी पाटील म्हणाले, प्रत्येक लाभार्थ्यांनी आपले घरकुल वेळेवर पूर्ण करणं आवश्यक आहे. काम वेळेत झाले तर निधी देखील वेळेवर मिळतो. अडचण असल्यास लाभार्थ्यांनी ग्रामपंचायतीच्या संबंधित कर्मचाऱ्यांशी अथवा माझ्याशी थेट संपर्क साधावा. ते पुढे म्हणाले की, गावातील काही घरकुले विविध कारणांमुळे रखडलेली आहेत. अशा प्रकरणांचा निपटारा करून संबंधितांनी बांधकाम तातडीने सुरू करावे. कोणतेही घर अर्धवट राहू देणार नाही. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी महेश शिंदे व सागर मिरजे यांनी उपस्थित लाभार्थ्यांना घरकुल बांधणीसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता, कामाचे टप्पे, हप्त्याची प्रक्रिया आणि तांत्रिक बाबी याची सविस्तर माहिती दिली. माजी सरपंच पाटील यांनी नवीन पात्र लाभार्थ्यांना देखील अर्ज करण्याचं आवाहन यावेळी केलं. गावातील ज्यांनी अद्याप अर्ज केलेला नाही, पण जे पात्र आहेत, त्यांनी लवकर अर्ज सादर करावेत. योजनेचा लाभ गावातील प्रत्येक गरजू कुटुंबांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे, असं त्यांनी सांगितलं. ही बैठक पारदर्शक आणि सकारात्मक वातावरणात पार पडली. लाभार्थ्यांची उपस्थिती उत्स्फूर्त होती. गावच्या विकासासाठी अशा योजना वेळेत पूर्ण होणं आवश्यक असल्याचं मत अनेक लाभार्थ्यांनी व्यक्त केले.
आज या ठिकाणी सलगर ग्रामपंचायतीमध्ये प्रधानमंत्री आवास घरकुल प्लस योजना या योजनेच्या लाभार्थ्यांची बैठक घेतली. बैठकीमध्ये पूर्वी 85 घरकुल मिळाले आणि आतानी घरकुल मिळाले, असे जवळजवळ 138 घरकुलं सलगर ग्रामपंचायतीला मंजूर झालेले आहेत. पूर्वी मंजूर झालेल्या घरकुलांचा पण आढावा घेतला, कुणी काम चालू केले, कुणी चालू केलं नाही, का चालू केलं नाही, त्यांना काय अडचण आहे का, जागेची काय अडचण आहे का, अशा अनेक समस्या त्यांच्यामुळे काही थांबले असतील तर ते समस्या पूर्ण करून जेणेकरून घरकुल पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सातत्यानं वरिष्ठ लेवलला पण आम्हाला <clears throat> सारखा जाब विचारला जातो आणि अशा अनुषंगानं बैठक घेऊन या ठिकाणी घरकुल चा आढावा घेतलेला आहे. त्याचबरोबर आत्ता जे काही 38 लाभार्थ्यांची यादी आलेली आहे त्यांनासुद्धा पहिला हप्ता मिळण्याच्या अनुषंगानं काय डॉक्युमेंट द्यावे लागतात, हप्ता कसा मिळणार आहे किंवा हप्त्यासाठी काय काय करावं लागणार आहे याचीसुद्धा इत्यंभूत माहिती या सर्व लाभार्थ्यांना दिलेली आहे. आणि जवळजवळ 138 घरकुलं सलगर ग्रामपंचायतीला सलगर गावातल्या गोरगरिबांना मंजूर झालेले आहेत. मी प्रथम आदरणीय या भारत देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, त्याचबरोबर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि खास करून आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेब यांचं मनापासून सलगर गावच्या ग्रामस्थांच्या आणि या सर्व लाभार्थ्यांच्या वतीनं आभार मानतो की या माणसांनी थोडंसं जरा ही योजनेची अंमलबजावणी केली आणि जवळजवळ 2,10,000 रुपयाचं अनुदान या गोरगरीब लोकांना दिलं जातं आहे. वास्तविक 2,10,000 जरी घरकुल होत असलं तर जवळचे थोडेफार घालून एक चांगलं घर, एक निवारा चांगला, माणसाच्या आयुष्यामध्ये काही आनंदाच्या घटना असतात, त्याच्यापैकी जे घटना म्हणजे माणसाला एक चांगलं घरकुल मिळावं आणि ती घरकुलाचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आदरणीय मोदी साहेबांच्यापासून खाली सुरेशभाऊ खाडे साहेबांच्यापर्यंत यांनी जी काही योजना आणली गेली त्यांचं पुन्हा एकदा सलगरगावच्या ग्रामस्थांच्या या सर्व लाभार्थ्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. आणि एवढेच नव्हे तर उर्वरित लाभार्थ्यांच्यासाठी सुद्धा सर्वे चालू केलेले आहेत. जी काय अजून राहिलेली गरजवंत वंचित लाभार्थी असतील अशांचा सुद्धा सर्वे करून त्यांनाही भविष्यकाळामध्ये लाभ देण्याच्या दृष्टीनं सलगर ग्रामपंचायत आटोकाट प्रयत्न करत आहे.